SN Gavran poultry farm, Satara. तर आपण गावरान कुक्कुटपालन करतो. कुक्कुटपालन करत असताना आपण ज्यावेळेस कोंबड्या पाळतो, कोंबड्या पाळताना आपण 10-20 कोंबड्या आपल्या घरी असताना आपण काय करतो, ते कोंबड्या खराड्यात पण बसतात आणि पिंजऱ्यात पण बसतात. त्याचं काही अडचण येत नाही. त्या दिवसाच्या आपल्या बाहेर फिरून फिरून येतात, अशा वावरात म्हणा किंवा फडकात म्हणा फिरून येतात. पण ज्यावेळी आपण उद्योगाच्या दृष्टीने कुक्कुटपालन करतो त्यावेळेस आपण कुक्कुटपालन करताना आपल्याला कसं शेड पाहिजे किंवा कसं नियोजन केलं पाहिजे हे तुम्हाला आता थोडक्यात मी सांगणार आहे आज. तर तुम्ही हे बघू शकता, हे आपलं असं 19 बाय 14 हे आपलं असं शेड आहे. आपण गोरांसाठी शेड बांधलं होतं, त्या शेडमध्ये आपण केले. तर मी तुम्हाला दाखवणार आहे की आपण कसं नियोजन केले. तर आपण काय केलं, आपल्या या कोंबड्या सगळ्या त्यात आपल्या 200-250 कोंबड्या बसतात एवढ्या शेडमध्ये. तर आपण काय केलं, इथं असे काळकाचे बांबू असतात ते बांधलेत, म्हणजे कडक बांधलेत थोडक्यात. कडक असे आपले आडवे कडक बांधलेत खांबाला, मधल्या खांबाला हे करून आपल्या कोंबड्या आहेत अशा कोंबड्या आपल्याला आपण खाद्याचे भांडे बांधले तिथे. तर त्या कोंबड्या अशा खाद्य खातात. इथे दोन असे खाद्याचे भांडे बांधले. बाहेर आपण एक पाईप कापून लावलाय, तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो. तिथं आपण तेलाचे डबे असे कापून बांधले. त्याला लोखंडाचं रॅक होतं आमच्या शिल्लक, त्या रॅकलाच आम्ही तेलाचे डबे असे कापून बांधले. बघू शकतो आपला गावठी कोंबडा कसा बसला आहे. तिथनं आपण शेड कसं केले की बाबा जसं काय मटेरियल भेटेल आपल्याला त्या पद्धतीनं आपण शेड तयार केले. तरी पण करताना शेड कसं करायचं की खालनं आहे ना, खालनं खालनं असं सगळ्या साईडनं मग पत्रा लावलाय. पत्रा लावल्यामुळे काय होतं की आपल्याला जे मुंगूस घूस उंदीर म्हणा किंवा बारीक जे प्राणी असते ती सरपटणारे साप बीप ते आत येऊ नये म्हणून तर तिकडनं पण आपण पत्ता लावले, पण बारक्या साईडनं आपलं कंपाऊंड आहे बाहेर थोडंसं, त्यामुळे काही कोण आत येत नाही. नंतर आपण असं केलं, मग शेड बांधताना असं जुगाडी पद्धतीनं बांधलं तरी चालतंय, जाळे वगैरे मारून आणि त्याच्यामध्ये असं पत्र्याचे पाणी लावायचे फक्त कडून, जेणेकरून आपण खालण्यापासून ते जाळी मारली तर काय पण आत येऊ शकतो त्यासाठी. जाळी वापरताना पण आपण असे वापरले, मग गोरासाठी केले, मग 2 बाय 2ची जाळी होती आपल्याकडे, ती दाखवतो तुम्हाला. 2 बाय 2ची जाळी होती तेव्हा काय अडचण नव्हती. पण आता कोंबड्या गेल्यापासून आतली बघा जी चिकन मेशची बारीक जाळी दिसते ती पण लावायची गरज आहे आपल्याला, कारण बारीक काय येऊ नये म्हणून अशी जाळी लावली नाही, टेन्शन नाही, सगळं हिरवं नाही.
आपण बाहेर अशी जागा भेटेल अशी कोंबड्यांना फिरायसाठी जागा गेली. तसं बाहेर जाळी मारली. जाळी बघू शकता तुम्ही अशी. जाळी आणली आहे बारीक. जाळी जरा जाड म्हणजे बारीक असते पण जाळी बांधून असं हाईट दिली आहे मस्त पाहिजे. 10 फुटाची हाईट आहे, जेणेकरून कोंबडी उडून बिडून बाहेर जाऊ नये म्हणून. कमी स्पेस असल्यामुळे बाहेर बिर जाण्याची शक्यता असते, पण नाही आपली कोंबडी हाईट असल्यामुळे. आपण काय केले, आपल्या मार्केटमध्ये जो पाला बिला भेटतो ते आपण इथं आपण टाकतो. कोंबड्या येतात, ज्यांना खायचे ते खातात. खाऊन झाले का आत जाऊन बसतात, खाद्य खातात, पाणी पितात. त्यांचं दिवसभर नियोजन चालूच असते. तिथनं आपण असं कोंबड्यांना फिरायसाठी जागा केली आहे. जशी जागा भेटेल तसं आपण ही जाळी वगैरे तारा वगैरे बांधून नियोजन केले. तिथं आपण काय करतो, संध्याकाळचं जे खाद्य असतं, गहू तांदूळ म्हणा, ते आपण असं टाकतो. संध्याकाळी सगळ्या कोंबड्या त्यात आपली निवांत खातात. सकाळचं जे ओलं खाद्य असतं बऱ्यापैकी पीठ बीठ आपण काय भिजून भिजून टाकणार आहे, ते आपण त्या भांड्यांनी टाकून आपलं काम चालवून घेतो.